संजय उवाच. दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यम उपसंगम्य राजा वचनमब्रवीत. अर्थ, संजय म्हणाला, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला आणि त्याने पुढीलप्रमाणे बोलण्यास प्रारंभ केला. तात्पर्य, धृतराष्ट्र हा जन्मताच आंधळा होता व दुर्दैवाने तो आध्यात्मिकदृष्ट्याही अंधच होता. त्याला नक्की माहीत होते की आपली मुले ही आपल्याप्रमाणेच आध्यात्मिक ज्ञानाच्या बाबतीत अंध आहेत आणि जन्मापासून पुण्यवान असणाऱ्या पांडवांबरोबर आपल्या मुलांचा कधीच सलोखा होणार नाही अशी त्याची खात्री होती. तरीसुद्धा तीर्थस्थळाच्या प्रभावाबद्दल त्याला शंका होती. धृतराष्ट्राने युद्धभूमीवरील परिस्थितीबद्दल केलेली हेतुपूर्वक विचारणा संजय जणू जाणू शकत होता. म्हणून विषण्ण, उद्विग्न झालेल्या राजाला त्याला प्रोत्साहित करावयाचे होते आणि म्हणूनच त्याने राजाला खात्रीपूर्वक पटवून दिले की पवित्र धर्मक्षेत्राच्या प्रभावाखाली त्याचे पुत्र कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाहीत. यासाठीच संजयाने राजाला माहिती पुरविली की दुर्योधनाने पांडवांचे सैन्यबळ पाहिले आणि तात्काळ तो आपले सेनापती द्रोणाचार्य यांच्याकडे त्यांना वस्तुस्थितीची जाणीव करून देण्यासाठी गेला. या ठिकाणी जरी दुर्योधनाचा राजा म्हणून उल्लेख करण्यात आला असला तरी त्याला गंभीर परिस्थिती उद्भवल्यामुळे आपल्या सेनापतीकडे जावे लागले. यावरून तो राजकारणी होण्यास पात्र होता हे कळून येते. पण जेव्हा त्याने पांडव सैन्याची व्यूहरचना पाहिली तेव्हा जरी त्याने बाह्यातकारी मसुद्देगिरीचे प्रदर्शन केले तरी तो आपल्या मनातील भीती लपवू शकला नाही. आता आपण पाहू की या श्लोकाचा किंवा या ओवीचा आपल्या दैनंदिन जीवनात याचा कसा अर्थ लागतो तो. दृष्ट्वा तु पांडवानीकम व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यम उपसंगम्य राजा वचनम ब्रवीत. दृष्ट्वा तु पांडवानीकम म्हणजे आपले आव्हान जेव्हा मोठे दिसते. या ओवीत दुर्योधन जेव्हा पांडवांचे सामर्थ्य, त्यांची एकता आणि तयारी पाहतो तेव्हा त्याच्या मनात चिंता आणि असुरक्षितता निर्माण होते. आपल्या जीवनातही असेच होते. जसं की आपण एखाद्या मोठ्या कामासमोर उभे राहतो किंवा स्पर्धा खूप जास्त वाटते किंवा एखादी परिस्थिती आपल्याला नियंत्रणाच्या बाहेर जाते, तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया बहुतेक वेळा भीती आणि अस्वस्थता असते.
व्यूढम म्हणजे तयारी आणि शिस्त महत्त्वाची आहे. पांडव फक्त युद्धात उतरले नाहीत, तर ते तयार होऊन उतरले. शिस्त, योजना आणि एकत्रित ध्येय यामुळे ते शक्तिशाली झाले. आजच्या जीवनात स्वप्ने मोठी असतील तर सवयी मजबूत असाव्यात. ध्येय असेल तर दिनचर्या हवी आणि इच्छापूर्तीपेक्षा तयारी जास्त महत्त्वाची आहे. दुर्योधनस्तदा म्हणजे बाहेर बघण्यापूर्वी आत पहा. दुर्योधनाला शत्रू दिसतो, परंतु खरा शत्रू बाहेर नाही, तो त्याच्या मनातील अहंकार, भीती आणि असुरक्षितता आहे. आज आपल्यालाही अनेकदा लोकांवर राग येतो, परिस्थितीवर दोष दिला जातो, पण आत पाहण्याची हिंमत नसते. म्हणजेच आपली चूक आपण मान्य करत नाहीत. आचार्यम उपसंगम्य म्हणजेच योग्य वेळी योग्य मार्गदर्शन घ्या. दुर्योधन लगेच आपल्या गुरूंकडे जातो. आज आपणही निर्णय घ्यायचा असताना, जीवन वळणावर असताना, मन बेचैन असताना आपल्या जीवनातही गुरु, मार्गदर्शक किंवा अनुभवी व्यक्तींची गरज असते. तर ही ओवी किंवा श्लोक आपल्याला सांगतो की समस्या मोठी दिसली तरी घाबरू नका, ती फक्त परिस्थिती आहे, तुमची समाप्ती नाही. जिंकण्याची इच्छा पुरेशी नाही, तर तयारी, धैर्य आणि निग्रहही लागतो. बाहेरील आव्हानांपेक्षा आंतरिक असुरक्षितता मोठी अडथळा असते. जेव्हा मन दुविधेत असते तेव्हा निर्णय एकट्याने घेऊ नका. या सर्वांवरून आपण एक गोष्ट समजून घ्यायची आहे, ती म्हणजे परिस्थिती किती मोठी आहे हे महत्त्वाचे नाही, तर आपले मन किती स्थिर आहे हे महत्त्वाचे आहे. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.